हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 10 जून वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा ही साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून आपण साजरा करत असतो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करून मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे आणि तसेच धनधान्य, मुलं बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराट होऊ दे असं वटपौर्णिमेला वटवृक्षाकडे मनोभावे प्रार्थना करत असतात. वटवृक्ष हा दीर्घायुष्य मानला जातो आणि आपल्या पतीलाही दीर्घायुष्य लाभावे यासाठी सुद्धा या वडाच्या झाडाची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच वटवृक्षाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे आणि प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. मंगळवारी वटपौर्णिमेला तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण घरात आणा या झाडाचं एक मूळ. त्यामुळे घरात चोहोबाजूने पैसा येईल, 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि घराची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असं कोणत्या झाडाचं मूळ घरात आणायचं आहे आणि त्या मुळाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल, जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला या एका झाडाचं मूळ जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा काही ना काही कारणाने घरातनं निघून जात असेल, बऱ्याच वेळेला आपल्याकडे भरपूर पैसे येतात, आपली इच्छा नसतानाही आपल्या हातातनं घरातनं जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो, काही ना काही कारणाने पैसा हा घरातनं निघून जातो, म्हणजेच काय तर देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे पण आपल्याकडे स्थिर नाही. जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा काही इरापिरा असेल तर आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी स्थिर राहत नाही. आणि वटपौर्णिमा हा दिवस असा आहे की या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो आणि म्हणून जर आपण वटपौर्णिमेला हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तसेच तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, पतीच्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील तर तुम्ही या झाडाचे मूळ नक्की घरामध्ये घेऊन या. त्यामुळे आपल्या पतीची आणि मुलांची दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होईल. तसेच तुमच्या घरामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी व्यक्ती आजारी असेल, तिला भरपूर दवाखाना चालू आहे पण तरीही त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा गुण पडत नसेल, फरक पडत नसेल तरीही या मुळाचा खूप चांगला फायदा होत असतो. तसेच आपल्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, मतभेद होत असतील, नवरा बायकोचा सतत भांडण होत असेल तर यासारख्या समस्या सुद्धा या उपायाने दूर होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितलेली आहेत ज्याच्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. विशिष्ट तिथींवरती त्या झाडांना अतिशय महत्त्व दिलं जातं आणि त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि त्या झाडाच्या संबंधित आपण जेव्हा काही उपाय करतो तेव्हा ते दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. तसेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे वडाचं झाड. तर वटपौर्णिमेच्या दिवशी झाडाला या अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि या वटवृक्षामध्ये ब्रह्मा, विष्णू, शिव यांचा वास असल्याचं सांगितलं जातं आणि या झाडाचं मूळ हे अतिशय शुभ मानलं जातं. ब्रह्मदेव या वडाच्या मुळांमध्ये वास करत असतात. जेव्हा स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात तेव्हा त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि म्हणून आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची एक मुळी ही घरी आणायची आहे. ही मुळी घरी आणल्यानंतर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलने तुम्ही स्वच्छ करायचे आहे, नसेल तर तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने करू शकता. आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि वडाच्या झाडाची मुळी त्या लाल कपड्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर त्या मुळीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती मुळी लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायची आहे आणि त्याची एक छोटीशी पोटली तुम्हाला तयार करायची आहे. त्यानंतर ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला 3 वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहे. दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा असेल, ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर काही वेळासाठी ती मुळी तशीच देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर सायंकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला ती मुळी लाल कपड्या सहितच तुमच्या देवघरातून उचलायची आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. आतल्या साईडनं जिथे कुठे तुम्हाला ठेवायला जागा असेल किंवा बांधायला जागा असेल तर ती मुळी तिथे तुम्हाला बांधायची आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचा सर्वस्व असतो आणि तिथूनच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी, अलक्ष्मी, इरापिडा, दरिद्रता या सर्व गोष्टी तिथूनच येत असतात. आणि जेव्हा आपण अशी मुळे तिथे बांधतो तेव्हा सर्व वाईट गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात आणि घरामध्ये जास्त सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते.
आणि घरातील सर्व दोष हे नष्ट होतात. जर तिथे तुम्हाला ठेवणं शक्य नसेल तर ही मुळी तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तुमचं एखादं दुकान असेल तर तिथल्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला या वडाच्या झाडाच्या मुळाचा एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये खूप दिवसांपासून एखादी व्यक्ती आजारी असेल तर तुम्हाला या दिवशी वडाच्या झाडाची मुळी आणायची आहे, स्वच्छ करून ती तुम्हाला आजारी व्यक्तीच्या उशाखाली ठेवायची आहे आणि 3 वेळेला तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. असं केल्यामुळे व्यक्तीच्या तब्येतीमध्ये सुधारणा होईल आणि ती व्यक्ती हळूहळू बरी व्हायला सुरुवात होईल. तर हा उपाय तुम्ही काही दिवस करा, नक्कीच या उपायामुळे तुम्हाला गुण हा दिसून येईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे 2 सांगितलेले प्रभावी उपाय जे आहेत तर ते वटपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.